नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता उठले बघा, 10 वाजले. आज काय वातावरण ऊन नाही आज एवढं, मस्त वातावरण बघा आज, एक नंबर. चावच बघा आमच्या काय झाले. मम्मी काय करते रे? क्लिप आहे का? क्लिप आहे का? हां हां का? आजचं वातावरण लय भारी बघा, एक नंबर वातावरण आहे आजचं. पूर्ण राडा झाला बघा चावनी, तर पुन्हा राडा केला घरामध्ये. काय करणार आहे आज? अक्षय तृतीया आहे ना आज, त्यामुळं आज ते काय करायचं वडिलांचं? पप्पाचं काय करायला लागतं?
काय नाही, फोटो काढायचा, हार वगैरे लावायचा,
पूजा करायला लागते ना? पूजा करायला लागते बघा आज,
निवद वगैरे ठेवायचा.
निवद वगैरे दाखवायचा. चल लावू फोटो आता, पुसून घेऊ का?
आंघोळ तर करायला पाहिजे.
आंघोळ वगैरे करतो पहिले मस्त. आंघोळ नाही केली बघा आत्ताच उठलोय मस्त. काय चाव चाव आमच्या आजारी तिला सर्दी झालेली. अरे चाव, सर्दी झाली ना तुला? हां, सारखं खाती कुरकुरे बिरकुरे काय काय थंड. चावड्या काय करते चावड्या? ए अजून 3 क्लिप कुठे गेले? हां, क्लिप हरवले बघा चावणे आमचे. अजून क्लिप होते 10. हां, अजून कुठे क्लिप त्यातले? 3 क्लिप कुठे? एक डोक्याला आहे, अजून 3 कुठे? 10 आहेत त्यात सगळे. हां, कुठे अजून 3 क्लिप? अरे त्यात काय आहे का? कुकरमध्ये काय लावले?
डाळ, वरण भात,
हां, काय करणार आहे मग? पोळ्या करणार आहे का काय?
पुरी बनवणार आहे. पोळ्या कशाला?
तू तर म्हटली हां आंब्याच्या पोळ्या करायच्या.
कसल्या आंब्याच्या पोळ्या?
तुझी मावशी करते ना वाटतं.
आमरससोबत पोळ्या बनवतात, आंब्याच्या पोळ्या कसल्या? काय तरी वरायचं.
पुरी बनवते
का चपाती बनवते?
नाही, बनव पुरी जाऊ. काय करते आता? भजे
हे भज्यासाठी काय देऊ?
करू का आंघोळ मम्मी?
पीठ कशासाठी? घे.
कशाला पीठ? चपात्या बनवायला?
हां, अगं दिलं ना पीठ.
हां, तर मित्रांनो आंघोळ वगैरे मस्त झाली बघा आता. मित्र साऊंड इथेच ठेवून गेला बघा, माईक आणि साऊंड. त्याला म्हणतो तर घेऊन जा. काल मित्र आला होता, इथेच ठेवून गेला तो. त्याला म्हणतो जा घेऊन. झालं का? किती वेळ लागणार अजून? होय, किती वेळ लागणार? काय करायचं डाळ झालं बघा आता. झालं ना आता? फोटो घेऊ खाली तोपर्यंत मी पुसून बिसून घेतो मस्त. अमृत झाला का?
लाईटच गेली.
नेमकी लाईट नाही तोपर्यंत बाकी उरकून घे पटापटा. पोऱ्या चालू झाले बाबा मित्रांनो, पुऱ्या बघा कशी करतो पुरी.
करून ठेवलं तुम्ही इकडे.
ते वाट मिक्स लाईट आली ना, ते हे वाटून घे ना.
हा, पण हे आहे नाही तर पहिले हे तेल पण तापायला ठेवलं होतं मी.
अरे पण लाईट जाईल ना, अचानक सांगता येत नाही, लाईट गेलो काय करायचं?
आता मी माझ्या हातात म्हणजे दोनच हात आहेत, मी एक तर हे करू शकते ना, तर करू. गॅस चालू, तेल मग तापलेले.
किती वेळ लागला अजून पुऱ्या व्हायला?
तेल चांगलं तापलं, 10 मिनिटात होऊन जाईल. तेव्हा किती छान पुरं फुगलं.
पुऱ्या बघा किती छान फुगल्यात. मैदाच्या नाहीत ना?
नाही नाही, गव्हाच्या पिठाच्या, मैद्याच्या नाही.
तेवढ्या काय करतोय तिथं? भाजन तुला बाळा. हा आजारी आहे ना तू?
नको हातला बाळा, गरम गरम पुऱ्यात भाजी.
तू करते का पुरी? बघा अच्छा, आमची चाव पुरी करते, पुरी करते म्हणून सांग.
तुला खायची का? खायची तुला? नाही, तिचा आवाज पण चेंज येतोय.
ए ए पुरी करते म्हणून सांग, पुरी करते.
एवढी आजारी तरी पण बघ ना कशी फ्रॉक घालून गळ्यातलं घालून बसते. तू फक्त पुऱ्या पुऱ्यांना हात नको लावू, लय गरम आहे, तुला भाजल.
ए इकडे उतर खाली, चल खाली उतर.
हां, असं कर. अहो ती चपाती करते बघा, पुऱ्या बनवते ती.
बरं बनवते,
ते बघा,
बरं बरं. पुऱ्या बनवते का? अरे चावड्या पुऱ्या बनवते, बनव.
हां ते बघा कशी बनवते.
छान बनवते पुऱ्या.
मग ठेवा ना फ्रीजरमध्ये, थंड होईल मग.
फ्रीजरमध्ये,
हां थंड होईल, आता वेळ नाही आहे ना, खाली ठेवलं तर थंड नाही व्हायचं.
फ्रीजरमध्ये आमरस ठेवतो म्हणजे कसं आहे, छान लागतो नंतर प्यायला. होय
हां
ती पुऱ्या करते का गाव जेवण आहे?
अहो एवढे लागतील ना,
बघा हे किती करून ठेवल्यात. आहो न सव्वाच्या हा खायला आपण तिघच आहे घरामध्ये, आई नाही आहे.
तिघच आहेत पण थोडी शिळी आहे ना चहासोबत संध्याकाळी छान लागते,
तुझं तर काहीतरीच.
चहासोबत चांगलं लागते हो. त्यामुळे 3, 4, 4, 5 एक्स्ट्राच केल्या. आता निवद दाखवायला 2-2 पुऱ्या सगळीकडे लागणार.
दोन दोन निवड कुठं कुठं दाखवायचं?
देवाला ह्याला दाखवायचा पप्पांना फक्त, पण लागतेत ना.
हां
शाहू आहे, शाहू दिवसभर खाते, चहासोबत मी खाते.
एवढ्या हां, काकाला पण द्यायची, बरोबर.
काकाला पण. हा मग काका पण खाणार ना.
तर मित्रांनो बघा, आता आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे, थोडासा राहिला आहे. आता भजे काढते. भजे झाले अजून काय
थोडेसे पापड तळायचे, मग झालं.
झालं ना?
हां, लगेच
मग कधी कधी निघा दाखवायचं? लगेच कधी
लगेच झालं की आता
वेळ चावडा झालं ना सगळं? किती वाजता जाऊ कामाला? 12ला का 3ला जाऊ?
3ला जा ना आता. खा, जेवण करा आणि झोपा जरा. रात्री झोप झाली नाही म्हणता ना लाईटीमुळे.
ठीक आहे, चल 3ला जातो. 2 दिवस सुट्टी झाला बघा या मित्रांनो. मित्र आलता ना, त्यामुळे म्हटलं जाऊ दे, तो काही सारखा सारखा येत नाही.
ब्लॉग त्यामुळेच आला नाही म्हणायचं, मित्र आला म्हणून.
मित्र आल्यामुळे ब्लॉग पाहिला नाही. आणि काय बघत होतं त्याला, तो जुनी गाणी मस्त म्हणतो ना, ते 2 गाणी टाकली मी जुनी त्याच्यामध्ये. 2 दिवस ब्लॉग आला नाही, त्यामुळं कॉपीराईट पडलं, मग डिलीट मारला ब्लॉग. म्हटलं जाऊ दे आता काय करायचं काय रे.
हां ना, नाही चांगले गाणे म्हणत होते ते.
नंतर गाणी मस्त आलं होती, मस्त गाणं म्हणत होतं.
शॉर्ट्सला टाकले तरी पण
शॉर्टला टाकलं हे का कॅम हे आणलं होतं माईक आणि साऊंड होता आपल्याकडं.
आम्हाला ठेवून गेले ते. चार्जिंगला लावलाय साऊंड.
साऊंड आहे, हां मस्त होतं पण.
हां, तो डब्बा खोलून मला पापड जातात मी हातात भरले.
काय तेवढ्या पापड येतात म्हणून
लावा झोका.
तेवढेच आहे.
हां, बास झाले हेच. आपण 2 दिवस पापडच खातो तेलकट. हे सगळं तेलकट तेलकट खाऊ वाटणार नाही.
भजी कंप्लीट झाले बघा, मस्त झालेत भजी. या सर्वांनी खायला चांगलं झालं बघा भजी.
चल का बरं एक मिनिट. थोडे अजून राहिले तळायचे,
आता काय करते, काय करते आता?
तळायचे राहिले ना अजून थोडे.
तर मित्रांनो चालू आहे बघा पूजा आता, मस्त पूजेची तयारी चालू आहे. पूजा वगैरे मांडायची आता मस्त. फादरचा फोटो घ्यायचा आहे खाली, वडिलांचा फोटो इथं लावायचा आहे मस्त. काढू भीती वाटते का पाण्याची?
हां, नाही पाल
इथे आहे कुठं नसेल ना पाण्यात.
नस हळूच काढा.
हा काढला बघा फोटो आता मस्त फोटो पुसतो. कुठे
तो हार काढून टाका.
हाय कशाला काढायचं? राहू दे का दोन्ही लावू ना मग.
तो काढा ना, तो आपण आणलेला लावू ना फुलांचा. काढा की हा तो हार मी धुवून पण टाकते.
चांगला.
काढा, मी कपडा आणते पुसायला फोटो.
काकी कशाला कशाला मॅडम काय करते आता?
हे करते ना
काय
पूजा घेऊ करून, पूजा घेऊ करून.
मस्त पूजा चालू आहे बघा. हा जुना गाडी नोंदणी.
हां, तो जुना आहे ना.
अरे बघा, मस्त आहे हा. आता काय काय म्हणत?
हार वगैरे लावून घ्यायचा.
चालू आहे बघा पूजा. हार लावतो मस्त. चिकटपट्टी नाही का आपल्याला?
नाही, बांधू तिथं मागं हार.
बांधतोय का? झाली बघा मस्त पूजा वगैरे.
बघ, पूजा झाली आता.
चावड्या, जेवायचं बाळा, जेवायचं आहे तुला? माईकमध्ये बोलतो बघा मित्रांनो. हा स्पीकर आहे. ए चावड्या, जेवायचं नाही काय?
घाबरते त्याला
कशाला घाबरते?
स्पीकरला.
हा, ए चावड्या, जेवायचं नाही तुला का? का जेवायचं नाही? हा चाऊ, या सर्वांनी जेवायला. सगळा स्वयंपाक रेडी झाले. जेवण करतो आता. निवद वगैरे सगळं दाखवून झालाय. बरं, छान झालं आमचं. तर मित्रांनो, जेवण वगैरे मस्त झाले बघा. आता मगाशीच जेवण झाले आमचं, चावलं झाले. मला ती सर्दी आहे, त्याच्यासाठी आणले वाफीची मशीन.
कफ झाला.
कप झालाय तिला, कप झालाय तर चालू आहे बघा वाफ घेणं. चावड्या, तिकडे बघ बाळा.
पण तेवढं कफ झाला तरी पण प्यायचे सोडतच नाही.
बरं जाऊ दे, पिऊ दे. मशीन आणली आहे.
मशीन आहे आपल्याकडे पहिल्यापासूनच, पण ते औषध आणलं ते.
औषध आणले बघा दादा. चालू आहे वाफ घेणं. चांगली वाफ दे जरा.
2-3 टाइम दिली ना. ए बाकीचं असं एकदा जरी दिली तरी कफ निम्मा कमा होईल.
मग ते किती सारखं खोकतंय, काय खू करतंय सारखं.
हा हा ना.
व्यवस्थित वाफ दे. चावणी बाबाची साडी घातली मस्त एकदम. काय काय घातलं चावड्या? चावड्या, ए चाव.
थांब, काम करते मम्मी आणि ती.
हा का मम्मी आहे का? हा, मला लक्षात नाही आलं. काय करते मम्मी? अयो, केस बांधते का मम्मी?
हा मग
केस बांधते का मम्मी?
क्लिप लावू मम्मी, क्लिप लावू.
बापरे, बघा मम्मी
मम्मीची केस बघा.
केस बघू मम्मी तुझी.
क्लिप दाखव मम्मी, असं दाखव असं.
छान दिसते मम्मी. हा
मग.
मित्रांनो, चला आता व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.